माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी शिवसेनेचा संपर्क मंत्री म्हणून माझ्यावर सिंधुदुर्गची जबाबदारी दिलेली आहे माननीय दीपकबाईंच्या नेतृत्वाखाली दिलेशिंगच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांची आम्ही बैठक घेतोय त्यांच्याकडनं विचारून घेतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांना कशा पद्धतीनं सामोरं गेलं पाहिजे आजही आमची भूमिका महायुती कब्त लढण्याची आहे परंतु जर काय पाठीपुढं झालं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे आणि तो ताकदीचा असला पाहिजे आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती झाली तरी बघवा आणि युती नाही झाली तरी बघवा अशा पद्धतीची रणनीती असली पाहिजे यासाठी आम्ही मित्र पक्षांचा आदर करून या बैठकांचं आयोजन केलेलं आहे आणि आपणच बघताय की याला किती मोठा प्रतिसाद आहे शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी बोलावं लागतं युतीचे अधिकार हे ना ना मला आहे मला असं वाटतं की महायुती होणार की नाही हे ठरवणार माननीय देवेंद्रजी एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादा परंतु मैत्रीपूर्ण लढतीचं देखील मी ऐकलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही दोन्ही गोष्टीला तयार आहोत असं काही नाही आहे आमच्याकडे सगळ्या पंचायत समितीमध्ये तगडे उमेदवार आहेत सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये तगडे तगडे उमेदवार आहेत आणि मालवण आणि माझ्या मध्ये वेंगुर्ला या ज्या काही नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत तिथं देखील आम्ही सक्षम लढणार आहोत तिथं देखील आमच्याकडे तगडे उमेदवार संभाव्य निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅटसाठी ठाकरे गट आग्रही आहे मात्र निवडणूक आयोग म्हणतोय कायद्यामध्ये संबंधित तरतूद नाही आहे ठाकरे गट असं जर म्हणत असेल तर लोकसभेच्या निवडणुका देखील ह्या सिस्टीमवर झालेल्या आहेत ना त्याच्यामुळे खरं स्वाभिमान असेल तर त्या निवडून आलेल्या सगळ्या खासदारांना त्यांनी राजीनामा द्यायला सांगितलं पाहिजे आता राहुल गांधींनी तिकडे प्रेझेंटेशन केलं म्हणून इकडे प्रेझेंटेशन झालं पण राहुल गांधी हे देखील विरोधी पक्ष नेते आहेत जर वर आक्षेप आहे तर नुसतं आंदोलन कसा कशाला करायचं राजीनामा देऊन आंदोलन करा ना म्हणजे महाराष्ट्राला कळेल तुमचं पदावर नाही म्हणजे पदावर तुमचं काही अवलंबून नाही आम्ही खरं आंदोलन करतोय ती पद ठेवायची ते नी निवडून आलेले सगळे तसेच ठेवायचे स्वतः विरोधी पक्ष नेते म्हणून घुसवायचं आणि परत ईव्हीएम वर आक्षेप घ्यायचा ती सगळी नौटंकी आहे

अबू आजमी कायमस्वरूपी अशाच पद्धतीची वक्तव्य केलेली आहे वंदे मातरम हे आमच्या म्हणजे त्याला आपण काय म्हणतो अस्मिता आहे आणि अबू आजमी अनेक वेळा अशा पद्धतीची वक्तव्य करून जातीभेद धर्मभेद करण्याचा त्रिपास निर्णय केलेला आहे मला असं वाटतं की त्यांच्या वक्तव्याला जास्त महत्व दिलं तर त्यांना मोठं केलं सांगितलं आता खरं ही गर्दी जमते ती कुठच्या पक्षाची असते तेच कळत नाही तो मेळावा झाला मोर्चा झाला की युपीटी म्हणते आमची गर्दी आहे मनसे म्हणते आमची गर्दी आहे त्यामुळे एक तारखेचा मोर्चा काय तो होऊ दे पण त्याच्यावर मी एकच महत्वाची गोष्ट सांगतो आपण देखील सगळे मतदार आहात एखाद्या मतदार यादीमध्ये जर आक्षेप असेल तर तो काढून टाकण्यासाठी वेळ दिलेला असतो ही नोटीस देखील जारी केलेली असते पण काही लोकांना मतदार याद्या बघायला वेळच नाही कारण ते कार्यकर्त्यांवरच मोठे झालेत आज कुठेतरी फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी हे सगळे मोर्चे बिरसे होत आहेत परंतु याचा काही उपयोग होणार नाही मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा पडकणार